आज आहे एटीन फेब्रुवारी आणि उद्या नाईन्टीन फेब्रुवारी महाराजांचा जन्मदिवस. त्यानिमित्ताने आपण कल्याणवरून जुन्नरला शिवनेरी किल्ल्यावर चाललो होतो आणि रस्त्यातच माळशेज घाट लागतो. तर रस्त्यामध्ये मला एक खिंड दिसलं आणि एक पोस्टर दिसलं, त्याच्यामध्ये लिहिलं होतं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शांनी पावन झालेली ही खिंड आहे. म्हणजे इथे महाराज आले होते आणि ही खिंड बघूनच मला असं आता वाटतं की त्या प्रकारे त्या वेळेस कसे महाराज ही खिंड पार केले असतील किंवा कुठले इन्स्ट्रुमेंट्स वापरले असतील, हा एक मोठा प्रश्न पडतोच. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील जगताप तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. आपण आलो आहे जुन्नरला. महाराजांच्या वाढदिवसानिमित्त आपण शिवनेरी किल्ला चढणार आहोत, वरती जाऊन काय माहोल आहे ते बघणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला आता व्हिडिओमध्ये आपण पुढे बघूया काय होतं ते. शिवजयंती निमित्त आपण आंबेगाव, जुन्नर, शिवनेरी या परिसरात फिरणार आहोत आणि तिथे चालू असलेला शिवजयंती उत्सव आपण पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण आलेलो आहोत वळती या गावामध्ये आणि पाठी तुम्ही बघू शकता किती सुंदर डेकोरेशन झालेलं आहे, केलेलं आहे. तर हे बघून आता आपण पुढे जाणार आहोत नारायणगावला. आंबेगाव, नारायणगाव, जुन्नर अशा एरियामध्ये फिरून आपण फायनली शिवनेरी किल्ल्याजवळ आलो. अगदी दोन किलोमीटर पूर्वीपासूनच ट्रॅफिक चालू झालं होतं आणि आम्ही कार तिथेच एका शेतात पार्क करून रानातून, रस्त्यातून, अंधारातून शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो. तरुण मुलांचीही प्रचंड गर्दी झाली होती. कोण कुठे दखून बसलं होतं, कोण कुठे पोहे खात होते. गावागावातून मशाले घेऊन पोरं आली होती. त्यांचीच ज्योत पेटवण्याकरिता आतुरतेने शिवनेरी किल्ल्यावर जायला धावत होती, पळत होती आणि महाराजांचं प्रेम आपल्या मनात घेऊन किल्ला सर करत होती. अँड फायनली आता आपण शिवनेरी गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता इथे हजारोच्या संख्येने भाविके आलेले आहेत. शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी आपण आलेलो आहोत. इकडे एक प्रथा आहे की लोक इथून मशाल पेटवून आपल्या गावी नेतात. तेच आपण पाहण्यासाठी तो उत्सव कशा प्रकारे साजरा करतात आपण तो पाहण्यासाठी आलेलो आहोत. सगळ्यांबरोबर आता आपण पुढे चालत जाणार आहोत, गड पूर्ण चढणार आहोत, वरती जाऊन बघणार आहोत काय सेलिब्रेशन चालू आहे. फायनली आता आपण गड चढायला सुरुवात केलेली आहे. अजून जय शिवराय.
जय शिवराय.
तर बघूया आपण याच एनर्जीनी कसा हा गड सर करतोय आणि शेवटपर्यंत जातोय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
बघू शकता किती पब्लिक आलेली आहे आज इथे आणि आता ऑलरेडी एक वाजून गेलेले आहेत आणि तरी इथे एवढी गर्दी आहे. आता आपण फक्त पहिला जो एंट्रन्स आहे गडाचा तो पार केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अँड फायनली दोन तासानंतर आपण गडाच्या टॉपवर आलेलो आहोत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हा जन्मस्थळी आपण आलेलो आहोत. नाईन्टीन फेब्रुवारी सिक्स्टीन थर्टीला रात्री त्यांचा जन्म झाला होता. त्या दिवशी फ्रायडे होता आणि गेली चारशे वर्षानंतर पण लोकांचं प्रेम आजही आपल्याला त्यांच्यावर दिसतं की आज त्यांच्या जन्म दिवशी रात्री बारा वाजता पासून इथे हजारो लोक आलेली आहेत. हे पाहून खूपच छान वाटतं. फक्त आता एकच विनंती आहे मला, महाराज आपण आपल्या हृदयात जसे सामावून घेतले तसे आपण आपल्या डोक्यातही सामावून घेतलं तर आपल्याला लोकांचं खूप भलं होईल, हीच एक विनंती आहे. आणि आता आपण बघितलं खालून वर येताना प्रत्येक दरवाजावर किती गर्दी होती आणि गावकरी कसे मशाल घेऊन इथून खाली आपल्या गावाला चालत जातात चप्पल न घालता. तुम्ही इमारत बघू शकता जिथे जिजाऊ साहेबांनी महाराजांना जन्म दिलेला. थोड्याच वेळात आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत की आतमध्ये खोली कशी आहे आणि इथूनच ज्योत ही पेटवली जाते आणि प्रत्येक मंडळ आपापल्या गावी नेऊन, अ, गावी नेते ती ज्योत. तर, अ, आपण आता आतमध्ये जाऊन बघूया.
तर मंडळी, आता आपण हा व्हिडिओ बघितला शिवनेरी किल्ल्याचा, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं जे गावकरी लोक असतात ते ज्योत घेऊन येतात आणि वरती शिवनेरी गडावर जिथे महाराजांचा जन्म झाला त्या स्थळी ज्योत पेटवून, म्हणजे जसं महाराज जसे आपले क्रांतीसूर्य होते त्याप्रमाणे ती ज्योत नेहमी त्यांचा प्रकाश, त्यांचा आशीर्वाद, त्यांचे विचार आपल्याबरोबर असावे यासाठी ज्योत हे पेटवून आपल्या गावी नेतात. ते कार्य आपण पाहिलं कशा प्रकारे महाराजांवर लोक प्रेम करतात. अशाच प्रकारे आपली एक शॉर्ट रील्स पण सिरीज चालू आहे, ज्याच्यामध्ये आपण महाराजांच्या आयुष्यातले घडलेले मोठमोठे इव्हेंट्स, मोठमोठे क्षण जे आहेत, त्या प्रकारे लढाया केल्या किंवा त्यांना काय परिस्थिती तोंड द्यावी लागली किंवा त्यांच्यावर कसली परिस्थिती आली होती, कुठल्या क्षणी काय झालं घडलं, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. हा व्हिडिओ कसा वाटला असेल ह्याच्याबद्दल तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया परत आपण अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.